त्यांनी आमच्याकडून पैसे घेतलेले आहेत, आमची फसवणूक पण केलेली आहे आणि दुसरी गोष्ट, ते एक नंबरचे फ्रॉड माणसं आहेत.
42 कोटीचा झालेला आहे आणि ही सर्वसामान्य जनतेचे हे पैसे आहेत. काहींनी कर्ज काढून, काहींनी काबाड कष्ट करून हे सगळे पैसे भरलेले आहेत. काहींनी मुलांचं शिक्षण बाजूला ठेवून पैसे भरलेले आहेत.
3900 सभासद या योजनेमध्ये सामील होते आणि प्रत्येकाकडून 47 हप्ते वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी गोळा केलेले आहेत, डेव्हलपमेंट चार्जेस गोळा केलेले आहेत. साधारण अंदाजे आम्ही कॅल्क्युलेशन केलं तर ती रक्कम 42 कोटी त्या ठिकाणी त्यांनी माया जमवलेली आहे.
अरिहंत बिल्डर्सला च्यावर पूर्ण त्यांनी हे जाणीवपूर्वक त्यांनी फसवणूक केलेली आहे.
आता माझं वय 76 आहे. मी ज्यावेळी प्लॉट घेतला 2000 साली, 2007 पैसे भरायला सुरुवात केली, म्हणजे जवळपास 18 वर्ष निघून गेलं. त्या माणसाने साधं इतका विचार करतो की लोक आता काय वर गेल्यावर प्लॉट घेतील.
42 कोटीचा झालेला आहे आणि ही सर्वसामान्य जनतेचे हे पैसे आहेत. काहींनी कर्ज काढून, काहींनी काबाड कष्ट करून हे सगळे पैसे भरलेले आहेत. काहींनी मुलांचं शिक्षण बाजूला ठेवून पैसे भरलेले आहेत. असं असताना सुद्धा या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय मिळालेला नाही आहे. ही शुद्ध फसवणूक आहे. तरी आम्हा सर्व या सर्वसामान्य जनतेची इथं जे काही सातारा जिल्ह्यामध्ये जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनीही यामध्ये लक्ष घालावं आणि या सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
1700 मेंबर आणि फेज 2मध्ये साधारणतः 2200 मेंबर असे एकूण 3900 सभासद या योजनेमध्ये सामील होते आणि प्रत्येकाकडून 47 हप्ते वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी गोळा केलेले आहेत, डेव्हलपमेंट चार्जेस गोळा केलेले आहेत. साधारण अंदाजे आम्ही कॅल्क्युलेशन केलं तर ती रक्कम 2008, 2011च्या या कालावधीमध्ये 42 कोटी त्या ठिकाणी त्यांनी माया जमवलेली आहे. थोडक्यात हे मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार आहे. त्यांनी ही माया जमवून त्यांनी ज्या बँकेत ठेवले कराड अर्बन, त्यांच्या खात्याला सुद्धा आम्ही चौकशी केली, परंतु ते पैसे त्या ठिकाणी न गुंतवता हे पैसे त्यांनी अन्य ठिकाणी गुंतवल्याचा आमचा अंदाज आहे. आणि आपला त्यांनी धंद्यामध्ये ते आपल्या मुलाबाळांच्या धंद्यामध्ये ते पैसे गुंतवल्याचे आम्हाला ऐकवण्यात येत आहे, समजतंय. ही बाब आम्हा सभासदांना फार अन्यायकारक आहे. आम्हाला खरं या सभासदांच्या म्हणजे छोट्या वर्गातले हे छोट्या ह्याच्यातून आलेले सगळे सभासद आहेत, कोणीही असं लॉर्ड माणूस नाही आहे. आम्हाला प्लॉट मिळेल हे आशा बाळगून आजही आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत आणि जवळजवळ आम्ही 15 दिवसांनी त्यांच्या कार्यालयाला भेट देत आहोत. आम्ही ती मागणी करत आहोत, परंतु कुठलीही मागणी त्यांच्याकडून सकारात्मक आम्हाला मान्य होत नाही. आम्हाला या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून ह्या आमच्या प्रश्नाला वाचा फुटावी हीच आमची मागणी आहे आणि आम्हाला नुकसान भरपाई पूर्णतः मिळावी ही एक विनंती आहे.
मी डॉक्टर पल्लवी साठे पाटोळे. माझाही हेममध्ये प्लॉट होता. आमचे 3 प्लॉट्स आहेत त्यामध्ये आणि आम्ही सुद्धा ह्यासाठीच एकत्र आलेलो आहोत की आम्हाला त्यामधून न्याय मिळावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिपिन शहा अँड सन्स यांनी आमच्याकडून जे काही हप्ते वसूल केलेले आहेत ते आम्ही 45 हप्ते रीतसर त्यांच्या सांगण्यानुसार भरले. तसंच आम्ही डेव्हलपिंग चार्जेस वारंवार त्यांनी तेव्हा आम्हाला सांगितलं की तुम्ही एवढे चार्जेस भरा, तर ते सुद्धा आम्ही भरले. आमच्याकडनं 100% अमाऊंट त्यांच्याकडे त्यांच्या खात्यात जमा झालेली आहे आणि तरीसुद्धा त्यांनी आम्हाला फर्स्ट फेज, सेकंड फेजमध्ये अजूनसुद्धा आम्हाला प्लॉटिंग करून दिलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आमच्याकडून पैसे घेतलेले आहेत, आमची फसवणूक पण केलेली आहे आणि दुसरी गोष्ट, ते एक नंबरचे फ्रॉड माणसं आहेत. त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जमीन देतो म्हणून सेकंड फेजमधून सुद्धा पैसे काढून घेऊन सुद्धा त्या माणसांना त्यांच्याकडे जमीनच वाटप करायला नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही सर्वसामान्य नागरिकांनी जे काही त्यांचे हप्ते आम्ही 45 हप्ते जे काही आम्ही भरले, तर त्या ह्याच्यावर आम्ही त्यांना वारंवार विचारणा करून सुद्धा त्या लोकांनी आम्हाला अगदी हुलकावणीच दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आमच्याबरोबर आमचे मार्गदर्शक असतील किंवा जे काही आम्ही सगळे युनिटीनं काम करतोय, तर त्यांनी आम्हाला कसल्याही प्रकारची दाद दिलेली नाही. ही त्यांना पैशाची माजोरी आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की आता आम्ही त्यांना वारंवार कल्पना, त्यांना पूर्वसूचना, त्यांना विनंती वजा सांगून सुद्धा त्यांनी जर आम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये न्याय मिळवून दिला नसेल तर आम्ही आता त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेणार आहोत आणि आम्ही एकजुटीनं त्यांच्या विरोधात उभा राहणार आहोत, हे त्यांना अगदी माझं सांगणं आहे आणि आम्ही हे कृती करून दाखवणार आहे. तर त्यांनीही आम्हाला तसाच प्रतिक्रिया, तशीच आम्हाला सहकार्य करावं, एवढंच मी बोलते. आणि
सर्वांना नमस्कार. आज आम्ही इथं अरिहंत बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या विरोधात आज आमची एक मीटिंग झाली. ही मीटिंग सर्वसाधारण सर्व सभासद यांना मिळणारे मासिक हप्त्यावर प्लॉट मिळणार होते त्याच्या संदर्भात होती. तर आम्ही असा सर्व बैठकीत निर्णय घेतलेला आहे की अरिहंत बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी 47 महिन्याची योजना होती. या योजनेअंतर्गत लोकांना 2727 रुपये हप्ता होता. या हप्त्याप्रमाणे प्लॉट देणे बंधनकारक होतं. त्यांनी तरी ते 47 महिने होऊन सुद्धा त्यांनी लोकांचे पैसे मासिक हप्त्याने घेतले व ते पैसे घेऊन 50 किंवा आपलं 47 महिन्यात प्लॉट देण्याचं बंधनकारक होतं, तर ते दिले नाहीत. तर साधारण मजूर कष्ट करणारे गरीब लोक आहेत, साधारण म्हणजे लेबर वर्क आहे, हां, तर त्या लेबर वर्कचा आता आर्थिक अडचणीत खूप गेलेला आहे. काही एक्सपायर झालेले आहेत, काही यांना अजून घर चालवायला व्यवस्थित नाही, त्या संदर्भातही त्यांना पैसे मिळाले नाहीत. तर त्यांचा व्याजासह मोबदला मिळावा किंवा प्लॉट मिळावा, म्हणजे ते प्लॉट विकून सुद्धा ते घर चालू शकतात, असे अनेक लोक आहेत. तर अरिहंत बिल्डर्सला च्यावर पूर्ण त्यांनी हे जाणीवपूर्वक त्यांनी फसवणूक केलेली आहे. साधारण ही फसवणूक 17 वर्ष झालं केलेली आहे लोकांची. हां, आणि ह्याच्यात अपहार म्हणलं तरी 42 कोटीचा अपहार आहे. ते 42 कोटी त्यांनी 17 वर्ष वापरलेले, त्या 42 कोटीचा आज साधारण व्याज किती होईल याचा विचार केला. ही गोष्ट साधारण म्हणजे साधीसुधी नसून साधारण पुण्यात असा एक इन्सिडेंट घडलेला की DSK Toyota, त्याच्याचप्रमाणे हे अरिहंत बिल्डर्स म्हणजे हे शहा लोक आहेत, ह्यांचं साताऱ्यात प्रसिद्ध नाव आहे. हेम पार्क, हेम एजन्सी, म्हणजे हे गाड्याचा व्यापार करतात. पण ह्यांचं नाव असताना सुद्धा ह्यांचा हा जो पैसा आहे तो हा सगळा पैसा त्यांनी त्यांच्या व्यवसायात वापरला व त्यांच्या कुटुंबातनी वापरला आणि परदेश दौरे करतात. मागं असंच आम्ही याच्याविरुद्ध आंदोलन केलं होतं, त्यांचा पासपोर्ट जप्त केलेला होता, तरी काही त्यांनी पैसे देऊन ते सुटले व ते लोकांना प्लॉट मिळाले नाहीत. तर आमचा असा आता सर्वांनी ठराव केलेला आहे की आम्ही साधारण 200 सभासद आहे, त्या 200 सभासदांनी मिळून कलेक्टरला निवेदन देणे, SPना निवेदन देणे व तीव्र प्रकारचं आंदोलन आम्ही आता छेडणार आहे. या हेमवाल्यानं हे आमचा विचार गांभीर्याने घ्यावा, नाहीतर त्याला कायदेशीर कारवाईला आणि सगळ्या गोष्टीला जबाबदार राहील तो, हे असं आमची मागणी आहे.
आज या ठिकाणी अरिहंत बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी केलेली एक मोठी फसवणूक जवळपास 2007-8 ते 2012 लोकांनी दर महिन्याला त्यांनी जाहीर केलेल्या स्कीमचे हप्ते जवळजवळ एक फेज 1मध्ये 45, फेज 2मध्ये जवळपास 48-50 एवढे दर महिन्याला हप्ते भरून त्यांनी जी जागा दाखवली होती आपल्या कोल्हापूर रोडला सोनगाव हद्दीमध्ये त्या ठिकाणी आजपर्यंत न तर प्लॉटिंग केलं, न कुणालाही प्लॉट दिले. तिथे जाता येता जेव्हा आम्ही दृश्य पाहतो तर आहे सगळं दंगल पडलेलं आहे. आम्ही दर विचारायला ज्या ज्यावेळी गेलो, 3 महिने से काम हो जाएगा, पुढच्या 3 महिन्यात होईल, 4 महिन्यात होईल. त्यांचे 3 महिने 4 महिने आजपर्यंत पुरे झाले नाही. आज 2025 चालू आहे. आता माझं वय 76 आहे. मी ज्यावेळी प्लॉट घेतला 2000 साली, 2007 पैसे भरायला सुरुवात केली, म्हणजे जवळपास 18 वर्ष निघून गेलं. त्या माणसाने साधं इतका विचार करतो की लोक आता काय वर गेल्यावर प्लॉट घेतील. विचारलं 3 महिने होईल, 4 महिने होईल. काय 3 महिने 4 महिने? लोकांनी पैसे भरलेत, तुम्ही ते पैसे वापरताय. तुमच्याकडे प्लॉट नसेल तर काय बाजारभावाने प्लॉटची किंमत असतील किंवा काय ह्या लोकांची नुकसान भरपाई आहे ते देऊन मोकळे करा. तुम्ही प्रतिष्ठित माणसं आहात, तुम्ही असं करायला नको होतं. तुमच्यावर आम्ही लोकांनी किती भरोसा, किती विश्वास ठेवला आहे. तुम्ही विश्वासचे पात्र उतरायला पाहिजे. एक व्यवहारिक आणि प्रामाणिक गोष्ट मी सांगतोय. लोकांची तळमळ बघा. काही लोक तर आज चालू शकत नाही, काही लोक तर माफ करा, काही लोक आज नाही आहे, हयात नाही आहे. तर त्यांना मी प्रेमाची आणि व्यवस्थित विनंती करतो, हा विषय त्यांनी लोकांचे प्लॉट देऊन किंवा लोकांची काय नुकसान भरपाई आहे ते देऊन त्यांनी हा विषय संपवावा. त्यांच्याकरताही चांगलं, माझ्याकरताही चांगलं आहे, सर्वांच्याकरता चांगलं आहे. नाहीतर लोक कोर्ट कचेरी वगैरे सगळं करणार आहेत, त्यांनाही त्रास होईल की ह्या लोकांनी हेलपाटे घालावे वाटतील. बस माझे दोन शब्द त्यांनी ऐकावे आणि ह्या योग्य मार्गाने हा निर्णय घ्यावा.